ज्या घटिकेला एक माणूस जातो तर त्याचे पाच नक्षत्र असतात, ते अशा पोझिशनमध्ये येतात की घराला पंचक लागला, म्हणजे आता पाच मृत्यू त्या घरात हंड्रेड पर्सेंट होणार असं.
फॅशन ट्रेंड सगळं झालंय, वेड बायपण खूप फिल्म्स व्यवस्थित चाललंय.
आनंद इंगळेला मी बघितलेलं स्टेजवर, तर मला माहिती आहे त्यांचं कॉमिक टाइम फॅन्टॅस्टिक असतं. त्यांच्या रूमला I C U नाव दिलेलं मला वाटतं. आदिनाथचं कॅरेक्टर होतं ते आम्हाला आदिनाथ पाहिजे होतं, कारण त्यांनी आमचं पहिलं फिल्म पण केलेली आणि डिरेक्टरला एक दुसरे कोणतरी त्यांच्या व्यक्ती मनात होते. त्या भाषेत ना काहीतरी एक ह्युमर वेगळंच असतं, तर त्याच्यामुळे
पंचकमध्ये मालवणी भाषेचा कनेक्ट आहे, तर तुम्ही दोघं मालवणी भाषा शिकलात की नाही? पाच जानेवारीला अजून दोन चित्रपट पण रिलीज होतात, तर याकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता? लेकाने चित्रपटसृष्टीमध्ये यावं दोन्ही कोणापैकी एक, तर असं काही इच्छा आहे का? ज्यांचं नृत्य, ज्यांचं हास्य, ज्यांचा अभिनय पाहून अगदी सगळेच जण म्हणतात दिल तो पागल है, अशा बॉलिवूडच्या लाडक्या धगधग गर्ल आणि त्यांचे पती डॉक्टर Shreeram Nene यांच्याशी आपण पंचक चित्रपटाच्या निमित्ताने आज गप्पा मारणार आहोत. Hello ma'am.
Hello.
Hello sir.
Hello.
Panchak या आगळ्या वेगळ्या संकल्पनेवर चित्रपट बनवावा असं तुम्हाला कधी वाटलं?
आम्ही जेव्हा डिसाईड केलं, पहिली माझी फिल्म होती पंधरा ऑगस्ट, आणि जेव्हा आम्ही डिसाईड केलं आणखीन एक मूवी बनवूया, तेव्हा मी खूप स्क्रिप्ट्स ऐकल्या आणि त्याच्यात एक ही फिल्म ऐकली मी, पंचक. आणि अ, कुठेतरी मला असं वाटलं की ही फिल्म बनवावी, कारण एक तर ती एंटरटेनिंग होती आणि सेकंडली म्हणजे कोकणात बेस्ड होती, थोडीशी त्याच्यात मालवणी कोकणी भाषा अ, वापरलेली होती आणि कुठेतरी मला असं वाटलं सगळे जे कॅरेक्टर्स होते ते रिलेटेबल होते मला, की माझी आजी अशी होती का माझी अ, काकू तसं करायची किंवा असंच बोललेला माझा मामा वगैरे असं. तर त्याच्यामुळे मला असं वाटलं this is a good subject. Also subject खूप वेगळा आहे. पहिली फिल्म होती पंधरा ऑगस्ट जी वेगळी होती आणि ह्याच्यात मानलं जातं असं you know की अ, ज्या घटिकेला एक माणूस जातो तर त्याचे पाच नक्षत्र असतात, ते अशा पोझिशनमध्ये येतात की घराला पंचक लागला, म्हणजे आता पाच मृत्यू त्या घरात हंड्रेड पर्सेंट होणार असं. तर सगळ्यांची जी भीतीमुळे जी तारांबळ उडते आणि जे काय होतं त्याच्यानंतर ती धमाल आहे या फिल्ममध्ये. म्हणजे आपण असं मृत्यू वगैरे म्हणतो पण तसं काही नाही आहे फिल्ममध्ये. तुम्ही जेव्हा बघाल त्यांची भीती तेव्हा तुम्हाला हसू येईल, अशी भीती आहे ती.
सर, तुम्हाला काय होतं पंचकची स्क्रिप्ट वाचल्यावर?
तर हे स्क्रिप्ट पहिला आलं तेव्हा आम्हाला एवढं हसू आलं आणि ह्या सब्जेक्टवरती हसू असं वाटत नाही, पण कसं फ्रेम केलंय आणि काय धमाल आहे, कारण भीतीने काय होतं लोकांना आणि काय सोडवायला जातात ते कळतं आपल्याला.
हम्म. <laughs>
आणि खरं म्हणायला सगळ्यांना रिलेटेबिलिटी आहे. माझा काका, मामा, आजी, सगळे जणांना एक असा कॅरेक्टर आहे फॅमिलीमध्ये. आणि ह्या फिल्ममध्ये एवढे मुख्य आर्टिस्ट आणले, खूप चांगले डिरेक्टर.
हो. खूप फॅन्टॅस्टिक ॲक्टर्स आणि अ, ज्याप्रमाणे त्यांनी एका कुटुंबासारखं तिथे काम केलेलं आहे. शूटिंग ह्याचं आम्ही सावंतवाडीमध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे काय सुरेख, म्हणजे आमचे डी ओ पी पूजाने एवढं छान काम केलं आहे त्याच्यात. सावंतवाडी एवढी ब्युटिफुल दिसते, म्हणजे कोकणातली जी ब्युटी आहे ती खूप आली ह्या पिक्चरमधनं.
कास्टिंगला जोडून एक प्रश्न विचारेन, कास्टिंगमध्ये तुमच्या दोघांचा किती सहभाग होता की हे कलाकार आम्हाला हवेत?
हां, आम्ही सगळे बसलेलो आणि एक एक कॅरेक्टर आम्ही घ्यायचो की ह्या कॅरेक्टरमध्ये कोण आणि मग त्या कॅरेक्टरमध्ये हे पाहिजे ते पाहिजे असं. लाईक आदिनाथचं कॅरेक्टर होतं ते आम्हाला आदिनाथ पाहिजे होतं, कारण त्यांनी आमचं पहिलं फिल्म पण केलेली आणि खूप छान काम केलेलं त्याच्यात. आणि डिरेक्टरला एक दुसरे कोणतरी त्यांच्या व्यक्ती मनात होते, पण I said नाही नाही, पण I think he will do the job, you know, he will do a very good job. तसं म्हणजे त्याच्यावरती गिव्ह अँड टेक पण खूप होतं. काही कॅरेक्टर्स त्यांनी सजेस्ट केले की ह्यांना घेऊया त्यांना घेऊया. आनंद इंगळेला मी बघितलेलं स्टेजवर, तर मला माहिती आहे त्यांचं कॉमिक टाईम फॅन्टॅस्टिक असतं. आणि दिलीप प्रभावळकरबद्दल काय सांगू मी, ते तर दिग्गज कलाकार आहेत दिलीपजी आणि भारती आचरेकरजी आणि सगळे जे कोण आहे ह्याच्यात सगळे टेरिफिक ॲक्टर्स आहेत.
सरांना प्रश्न विचारेन, आम्ही तुमच्या पाककृती नेहमीच पाहत असतो, तर याचं शूटिंग कोकणात झालंय, तर तिथल्या खाद्यसंस्कृतीचं असं काहीशी आठवण आहे का तुमच्या?
भरपूर. आम्ही लहानपासून कोकणात जात होतो आणि आमचे सगळे लोक दिवेआगर, त्रिंबक आणि अलिबागहून होते. ह्या जनरेशन मुंबईत वाढले, दादर, शिवाजी पार्क, हिंदू कॉलनीमध्ये. पण दोन जनरेशन्सच्या आधी ते सगळे कोकणात आहेत आणि अजून शेती आहेत. तर आम्हाला दरवर्षी समरमध्ये जात होतो आणि मजा येत होती, कारण आंबे होते, नारळ होते, बुलक्स, हे म्हशी, कुत्रे, मांजरी आणि काय हवे ते करायला येत होतं. आणि ते मी तिथे वाढून तिथे असं मिळत नव्हतं.
असा कोणता खास पदार्थ लक्षात राहिलाय का?
या या ते दोन तीन गोष्टी आहेत. एक आहे बुलक कार्टवरती चालताना, आणि अजून थोडेसे बुलक कार्ट्स असतात, पण ते काहीतरी नवीन होतं आम्हाला, कारण तिथे केव्हा पाहणार बुलक कार्ट. आणि दुसरं म्हणजे छोटीशी भात लावणार लावताना ते कधी मी पाहिलेलं नव्हतं. आणि आंबे काय बघायलाच नको, मजा आहे.
तिकडचा खाण्याचा पदार्थ काय तुला काय आवडतो?
हां, ते भात असतो ना, तो लाल भात, तो अर्धा फिनिश केलाय तो तो खूप छान असतो आणि सगळं पानावर देतात, म्हणजे केळीच्या पानावर ते मस्त होतं.
केळीच्या पानावर सगळं सर्व्ह करतात आणि वरण भात, मोदक, आंबाडीची भाजी आणि अ, पुरणपोळी खूप आवडते.
या या आंबाडीची भाजी, मोदक आणि सगळं ताजं ताजं असून फार्म टू टेबल येतं. फरक खूप आहे. आजकाल इथे कधी नाही मिळत तसं. कोकणात गेलं तर सगळं मिळतं.
निर्माती म्हणून हा तुमचा दुसरा चित्रपट आहे, पण पाच जानेवारीला अजून दोन चित्रपट पण रिलीज होतात, तर याकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
तर जेव्हा आम्ही डेट डिसाईड केली त्याला दोन महिने झाले की डेट डिक्लेअर केलेली आम्ही. पण आता असं होणारच ना, कारण लोकं काय थांबणार नाहीत पिक्चर रिलीज करायला, नाही आम्हाला थांबता येत. पिक्चर्स तर बनणार आणि I look at it very, म्हणजे असं नाही आहे की दोन पिक्चर्स चालू शकत नाहीत एकत्र ना. अ, ते पण चांगलं बनलेलं असलं तर ते पण चालेल, आमचं चांगलं बनलं असं आमचं पण चालेल. तर त्या दृष्टीने मी बघते.
लोकांना एंटरटेनमेंट पाहिजे आणि झिरो सम गेम नाही आहे, म्हणजे मी जिंकलो तो हारणार असं काय नाही. सगळ्यांना पाहायला पाहिजे, कारण आपलं art imitates life, life imitates art, सगळे गोष्ट सांगायला पाहिजे. तर मी म्हणतोय सगळ्यांना जाऊ दे सिनेमाला. आणि आता आता फॅशन ट्रेंड सगळं झालंय, वेड बायपण खूप फिल्म्स व्यवस्थित चाललंय आणि कॉन्टेंटवरती आहे ना.
Yeah.
शेवटी तुम्ही बघितलंय ट्रेलर आणि ट्रेलर व्यवस्थित झालंय. हे सगळे ॲक्टर्स एकदम प्रसिद्ध आहेत, नॅशनल अवॉर्ड विनर्स हे ते, आणि सावंतवाडी म्हणजे सावंतवाडी खूप सुरेख आहे. तर त्याच्यामुळे आम आम्हाला वाटतं की हे कॉन्टेंट खूप चा छान आहे, चालेल आणि दुसरे पण चालायला पाहिजेत. आम्ही त्यांना पण रिस्पेक्ट देऊन त्यांचं पण बरं होऊ दे.
हो.
कोकणात पाऊस होता शूटिंगच्या वेळेला, त्यामुळे एक निर्माते म्हणून कलाकारांनी आमच्याकडे आलेले तेव्हा तुमचं भरभरून कौतुक केलं, तर असे काही किस्से ऐकायला नक्कीच आवडतील.
हो, खूप पाऊस पडला, वादळ आलेलं तिकडे आणि त्याच्यामुळे आम्हाला वाटलं अरे बापरे, आता शूटिंग बंद पडणार की काय वगैरे. पण आम्हाला फोन करून सगळ्यांनी रि रिअश्युअर केलं, कारण फॅमिलीसारखेच झालेत सगळे. ते म्हणाले तुम्ही काही चिंता करू नका, शूटिंग व्यवस्थित पार पडेल. जसं जसं ते बाहेर पाऊस पडला तर आत शूटिंग करायचे, पाऊस बंद झाला की परत बाहेर जायचे शूटिंग करायला. तर त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही झाला आम्हाला आणि सगळं व्यवस्थित कंप्लीट झालं.
आता बकेट लिस्टमध्ये आम्ही तुम्हाला अभिनेत्री म्हणून पाहिलं, तर पुन्हा marathi चित्रपट अभिनय करायची इच्छा आहे का?
हो ना, अ, करणार, पण एक चांगला सब्जेक्ट मिळाला पाहिजे. आता एखाद वेळेस अ, मलाच प्रोड्यूस करावं लागेल एक चांगला सब्जेक्ट, पण बघूया, let's see.
अ, तुम्हाला कोणत्या पद्धतीच्या स्क्रिप्टमध्ये काम करायला आवडेल आता मराठीमध्ये?
असं काय पर्टिक्युलरली असं डोक्यात नाही माझ्या की हेच पाहिजे मला का असं करायचंय, काहीतरी वेगळं करायचंय आता. You know me fame game केलं तेव्हा ते पण वेगळं होतं, त्याच्यानंतर मजामा केलं, it's a very very different subject. तर आता जे काय करीन ते पण असं वेगळं आणि काहीतरी इम्पॅक्टफुल असलं पाहिजे, you know which impacts people's life.
A, sir, तुम्हाला विचारेन, अ, आपण कौटुंबिक चित्रपट, पंधरा ऑगस्ट पण एक कौटुंबिक चित्रपट होता, हा पण कौटुंबिक विषय आहे, तर याच्याशी तुम्ही कसं कनेक्ट करता?
आपले सगळे लोक आहेत ना, तर हे तुझी आजी असेल, तुझा काका असेल, तुझा भाऊ, बहीण, बायको नसणार पण दुसरे सगळे असणार. पण मी काय रिलेटेबिलिटी खूप आहे आपला आणि महाराष्ट्रीयन कल्चर असं आहे, you know थोडंसं आपण रोज पाहतो आणि त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की ऑडियन्सेसला रिलेटेबिलिटी खूप असणार याला.
आणि प्लस आपल्या इकडे कसं म्हणजे बाहेर जायचं तर काय रेस्टॉरंटला जातात किंवा पिक्चर बघायला जातात as a family, as a group. तर त्याच्यामुळे असे फिल्म्स बनवा जे सगळी फॅमिली जाऊन त्याचा मजा घेऊ शकते, you know in the theatre. So that is the kind of films we intend.
अ, पंचकमध्ये मालवणी भाषेचा कनेक्ट आहे, तर तुम्ही दोघं मालवणी भाषा शिकलात की नाही?
खरं म्हणायला मला एवढं मालवणी येत नाही, पण इंटेग्रिटी करता तिथे कोकणात, तळ कोकणात हे फिल्मिंग झालं, त्याच्यामुळे आम्ही ठेवलं. आणि मी आता काय सहा सात वेळा पाहिलंय, कारण म्युझिक री रिमॅस्टर हे ते दरवेळी कांदासारखं सोल काढायला काहीतरी नवीन नवीन शिकतो.
म्हणजे लेयर्स आहेत फिल्मला, भरपूर लेयर्स आहेत.
हो.
आणि मालवणी आणि कोकणी म्हटलं मला समजतं, पण एवढं बोलता येत नाही मला. पण माझ्या आईची आजी होती ना, ती बोलायची कोंकणी थोडंसं, तर त्याच्यामुळे आई सांगायची ते गाणी वगैरे गायची, ते आई मला म्हणून दाखवायची, तर त्याच्यामुळे. पण ऑफकोर्स तो सब्जेक्ट असा असल्यामुळे त्याच्यात ते टच आहे आणि त्या भाषेत ना काहीतरी एक ह्युमर वेगळंच असतं, तर त्याच्यामुळे I think लोकांना मजा येईल.
अ, तुमचं चित्रपटाव्यतिरिक्त सोशल मीडिया पण आम्ही पाहत असतो, तर अ, लेकाने चित्रपटसृष्टीमध्ये यावं दोन्ही कोणापैकी एक, तर असं काही इच्छा आहे का?
वेल, इच्छा माझी नसली पाहिजे, इच्छा त्यांची असली पाहिजे. That is more important. आणि जो मोठा आहे त्याला थोडंसं आहे ॲक्टिंगचं किंवा फिल्म मेकिंगचं, पण त्याला दुसरे इंटरेस्ट पण आहे. त्याला कम्प्युटर सायन्स आणि बिझनेस तो करतोय, त्याच्याबरोबर म्युझिक रायटिंग करतोय, तर त्याचं आहे थोडंसं, तर सांगता येत नाही पण उद्या you know आत्ता तर ते व्हेरी यंग, तर बघूया.
अ, सेटवर आम्ही ऐकलंय आनंद इंगळेंच्या अ, रूममध्ये खूप धमाल मस्ती व्हायची, तर अ, त्याबद्दल काय सांगाल?
वेल, ते त्यांच्या रूमला I C U नाव दिलेलं मला वाटतं, इंटेन्सिव्ह कॉमेडी युनिट.
तर सगळे शूटिंग संपलं की सगळे त्यांच्या रूममध्ये जाऊन धमाल करायचे सगळे.
पण खूप खुशी होती त्या युनिटमध्ये.
हो.
आणि अम, थोडंसं कल्चर बनवायला पाहिजे की म्युच्युअल ॲडमिरेशन सोसायटी पाहिजे, सगळ्यांना व्यवस्थित बोलायला पाहिजे, सगळ्यांना रिस्पेक्ट द्यायला पाहिजे. आणि ह्या युनिटमध्ये खास दोस्त झाले सगळ्यांचे, आम आम्ही पण. तर त्याच्यामुळे हे सगळे इंटरव्ह्यूजमध्ये पाहिलंय, एवढं हसू येत आहे, तर त्यांना आवडलं.
धमाल आहे.
आणि हा फिल्म चॅलेंजिंग होता, म्हणजे चेहऱ्यावरती बघून, ॲक्टिंग बघून साधा सोपा नाही आहे. आणि त्यांनी एवढं काय केलंय, तुम्ही बघ, you'll see it, you'll understand.
अ, तुम्हाला पंचकसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून.
Thank you, thank you.
धन्यवाद.